प्रथम सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो. आपण पाहतो, गेल्या 2 महिन्यापूर्वी बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये इंदापूर तालुक्यातून आदरणीय ताईंना 26,000पेक्षा जास्त मताची आघाडी इंदापूर तालुक्यातील मतदार बंधू भगिनींनी दिली. त्याबद्दल इंदापूर तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. इंदापूर तालुक्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली असता इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार हे विरोधात होते. भाजपचे माजी मंत्री हे सुद्धा आदरणीय ताईंच्या विरोधात काम केले आहे सर्वांनी. असं असताना सुद्धा इंदापूर तालुक्यांनी आदरणीय साहेब असतील आणि आदरणीय महासंसदरत्न सुप्रियाताई सुळे यांच्या संसदेमधील काम पाहिलं आणि त्याचं फलित म्हणून आणि साहेबावर असलेलं इंदापूर तालुक्यातील जनतेचं प्रेम म्हणून ताईंना 26,000 मताची आघाडी मिळाली. तसं पाहिलं तर इंदापूर तालुक्याच्या आमदारांनी ताईंच्या विरोधात कामच करायला नाही पाहिलं होतं, कारण गेल्या वर्षी सांगता सभेला साहेब आले नसते तर त्याच दिवशी विद्यमान आमदारांचा पराभव झाला असता. त्यांचं भान देखील इंदापूरच्या विद्यमान आमदारांना राहिलेलं नाही. इंदापूर तालुका हा या विद्यमान आमदारांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये एक मलिदा गँग म्हणून एक प्रसिद्ध झाला आणि इंदापूरचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खराब झालेले आहे. कारण आम्ही फिरतो, सर्व कार्यकर्ते फिरत असाल, तुम्ही सर्व पत्रकार मंडळी सगळ्या पाहुणे रावळ्याकडे इतर जिल्ह्यामध्ये जातात, त्यावेळेस ते म्हणजे मलिदा गँग म्हणजे काय, म्हणजे मलिदा गँग इंदापूरची एवढी मोठी फेमस झाली की ते अख्खा महाराष्ट्रामध्ये इंदापूर तालुक्याचं नाव या आमदार महोदयामुळं बदनाम झालेलं आहे. आणि त्याचा परिणाम बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या विरोधात असलेल्या उमेदवारांना सुद्धा त्याचा भोगावा लागलेला आहे, ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आपण आता पाहतोय की विधानसभेला ह्या महिना अखेरपर्यंत उमेदवाराची नावं चर्चेत येतील, प्रचार यंत्रणा ज्या त्या परीने आपापला पक्ष चालू करणार आहे. पण ह्या इंदापूर तालुक्यामध्ये आदरणीय पवारसाहेब ज्यांना उमेदवारी देतील तोच उमेदवार ह्या इंदापूर तालुक्यामध्ये विजयी होणार आहे, ह्याच्यात मात्र तीळ मात्र शंका नाही.
एखाद्या वेळेस उद्याच्याला इंदापूरची निवडणूक दुरंगी होईल का तिरंगी होईल ही सांगता येत नाही. असं असलं तरी आदरणीय पवारसाहेबांच्या विचाराचा आमदार या इंदापूर तालुक्यातून निवडून भविष्यामध्ये जाणार आहे अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आशा आहे आणि ह्याबद्दल कोणालाही शंका नाही. तुम्हाला काय बोलायचं आहे का?
प्रवीण मानेंचा बॅनरवर फोटो होता तुमचा, मध्यंतरी वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी प्रवीण मानेंनी तर तिकडे प्रवेश केला. काय
उद्याच्या कार्यक्रमाला प्रवीण माने उपस्थित राहणार आहेत.
आपण सर्वजण पाहतो, ज्यावेळेस निवडणुका लागायच्या होत्या, तारखा जाहीर झालेल्या नव्हत्या, त्यावेळेस प्रवीण माने असेल, मी असेल, आम्ही 60 ते 70 गावामध्ये गावभेट दौरा आयोजित केलेला होता. जर प्रवीण मानेला ताईंच्या विरोधात काम करायचं असतं तर प्रवीण मानेंनी गावभेट दौऱ्यामध्ये सहभागी झालं नसतं. परंतु 60-70 गावामध्ये ज्यावेळेस आम्ही दौरा केला आणि त्या दौऱ्यानंतर त्यांना काही लोकांकडून प्रेशर आलं, विशेषतः भारतीय जनता पार्टी असेल, अजितदादा असतील, तर ह्या लोकांकडून देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर फार मोठं प्रेशर टाकलं, त्यामुळं त्यांना त्या इलेक्शनमध्ये थांबावं लागलं. परंतु त्यांनी जी 60-70 गावामध्ये दौरा केला त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि उद्याच्याला आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई आणि आदरणीय रोहितदादा ज्यांना तिकीट देतील, ते अजून तिकीट कुणाचं फायनल नाही, ज्यांना तिकीट देतील त्यांचं आम्ही सर्व कार्यकर्ते काम करणार आहे. त्या पण प्रवीण मानेकडे तरी दुर्लक्ष करून कसं चालेल असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण शेवटी 70 गावामध्ये त्यांनी सुद्धा एक दौरा केलेलाच होता.
आता तुमच्याकडे प्रवेश केल्यानंतर परत प्रेशर येणार नाही असं का छान वाटतं?
राजकारणात प्रत्येक इलेक्शनची वेगवेगळी परिस्थिती असते. आता तुम्हाला ह्या 1 तारखेच्या पुढं कितीतरी आमदार ह्या महाराष्ट्रामध्ये इकडं तिकडं झालेलं पाहायला मिळतील. आता मी काही इथं एक माजी मंत्री आलं तर त्यांच्याबरोबर आमच्या चर्चा झाल्या, तर त्यांचंसुद्धा म्हणणं असं येतं आहे की महाराष्ट्रामध्ये फार मोठी उलथापालथ 1 तारखेच्या पुढं होईल. त्यामुळं उद्या तुम्ही जी म्हणता प्रवीण माने राहतील का नाही राहतील, पण ज्या त्यावेळेची परिस्थिती ही बरंच सांगून जात असते. कारण उद्याच्याला जी निवडणूक होणार आहे ही स्थानिक इंदापूर तालुक्यापुरती आहे, ती काही बारामती लोकसभा मतदारसंघाची नाही.
उद्याच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिले का?
हो, मी जरूर देणार आहे की उद्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहावं, ही निमंत्रण मी जरूर सगळ्यांनाच देणार आहे. आणि आमचं फोन चालू, सगळ्यांशीच फोन चालू आहे.
प्रवीण माने येतील का कार्यक्रमाला?
ती मी आज काही सांगू शकत नाही की
हर्षवर्धन पाटील समर्थक मात्र तुम्ही तुतारी हातात घ्यावी, तुम्हाला काय वाटतं?
ही उद्याचा काळ सांगेल की उद्याच्या 1 तारखेनंतर ह्या ज्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडणार आहेत, तर त्या जे काल पालखीमध्ये बऱ्याच कार्यकर्त्यांनी त्यांच्या तुतारी वाजवा असं काहीतरी तुम्हीच बातम्या टाकलेल्या होत्या, पण ते आदरणीय साहेब आदरणीय हर्षवर्धनजी पाटील ते ठरवतील.
तुमचं आणि त्यांचं कधी बोलणं झालं का ह्याविषयी?
कोणाचं
हर्षवर्धन पाटील आणि तुमचं कधी बोलणं झालं का ह्याविषयी?
नाही ह्या विषयी कारण आपण काय एवढं मोठे का, हर्षवर्धन पाटील मोठी व्यक्ती, त्यामुळं ते आणि साहेब बघून घेतील काय असेल ती,
ते आले तर तुम्ही ऍक्सेप्ट करणार का?
ती जे त्यावेळेस ठरवू. आमच्या काय अडचणी असतील ते हो, आता आम्ही काही ठरवलेलं नाही.
म्हणजे आता तरी ठरवलेलं नाही असं आहे का?
जे साहेब उमेदवार देतील, उमेदवार साहेब आम्हाला सांगतील त्यापूर्वी की बाबा आपल्याला ह्या अमक्या अमक्या माणसाला उमेदवारी दे, त्यावेळेस आमची जे कार्यकर्त्याची गारण आहेत ते आम्ही साहेबापुढं मांडू आणि जो साहेब निर्णय घेतील तो निर्णय अंतिम राहील आम्हा सगळ्यांना.
मग हीच सूत्र प्रवीण माने जर आले तर हीच सूत्र राहणार.
नाही, प्रवीण मानेंनी 60-70 गावामध्ये जे दौरा केला तर ते आम्ही नाकारू शकतो आणि हर्षवर्धन पाटलांनी काय ताईचं काम केलेलं नाही,
प्रवीण मानेंनी तुमचं काम केलं का लोकसभेला? प्रवीण माने यांनी लोकसभेला तुमचं काम केलेलं आहे सुप्रियाताईंचं,
शांत होते ते, केलं का नाही ते मग
म्हणजे याचा अर्थ काम केलंच म्हणायचं का?
स्टेजवर भाषण होत होतं की त्यांचं,
पण ती मतदारसंघावरून कळतं ना कुठं काय काम केलं, कुणी काय केले, ही
मग आता
म्हणजे याचा अर्थ त्यांनी काम केलं नाही
आम्ही
हर्षवर्धन पाटलाच्या बावडा गावात तुतारी पुढं आहे
असा अर्थ आहे का? का केलं म्हणायचं?
लोकांनी ऐकलं नाही हर्षवर्धन पाटलाचं
आणि प्रवीण मानेंचं ऐकलं.
असं म्हणाय काय हरकत नाही.
म्हणजे तुम्हाला अजून वाटतं की प्रवीण मानेंनी सुप्रिया सुळेंचंच काम केलेलं आहे?
प्रवीण माने येतील असं तुमची अपेक्षा आहे?
हो, प्रश्नच नाही, काय नाही येणार अजिबात.
असं नाही, प्रवीण माने अडचणीत येतील तुमच्या अशा.
प्रवीण माने काय अडचणीत येणार नाही. प्रवीण माने भविष्यात तुम्हाला आमच्याबरोबर असलेलं दिसतले, एवढं मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो.
हर्षवर्धन पाटील असतील.
राजकारणात कधी काही होऊ शकतं.
मामा किंवा भाऊ,
वाटलं होतं का की अजितदादा भाजपमध्ये पाठिंबा देतील म्हणून?
मामा किंवा भाऊ दोघांपैकी कोणाला जास्त?
कुणाला वाटलं होतं? ते राजकारणाने न हा
मामा किंवा भाऊ दोघांपैकी घ्यायचंच झालं पक्षात माघारी तर कोणाला प्राधान्य जास्त राहील तुमच्या कार्यकर्त्यांना?
तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी अतिशय म्हणजे ताईंचं उपकार आणि साहेबांचं उपकार मानायला पाहिजे होते आणि त्यांनी कसल्याही परिस्थितीमध्ये साहेबांमुळे निवडून आलं तर ही जर त्यांनी ध्यानात ठेवलं असतं तर काल ताईचं काम केलं असतं तर त्याचा विचार झाला असता. आता कसल्याही परिस्थितीत तालुक्याच्या विद्यमान आमदारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये विचार होणार नाही ही 100% मी आज ह्या ठिकाणी सांगतो. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये त्या विद्यमान आमदाराचा 100% पराभव होणार आहे ही बी आज तुम्हाला सांगतो.
यापूर्वी सुप्रिया सुळे अनेकदा म्हणाले की हर्षवर्धन पाटील यांनी माझं यापूर्वी 2-4 वेळा लोकसभेला काम केले, त्यांचा उपकार मी कधी विसरणार नाही.
नाही, पूर्वी केलंच आहे ना 3 वेळा हर्षवर्धन पाटलांनी ताईंचं काम केलं होतं, पण कालच्या इलेक्शनला हर्षवर्धन पाटलांनी ताईंचं काम केलेलं नाही, त्याच्यामुळं आमचा तो आरोप आहेच ना.
तीन वेळा सुप्रिया सुळेंचं काम करूनही हर्षवर्धन पाटलाचं एकदाही काम सुप्रिया सुळेंनी केलं नाही.
2 वेळा आदरणीय साहेब हर्षवर्धन पाटलांच्या सभेला आल्यामुळं हर्षवर्धन पाटील विजयी झालेले आहेत, हे हर्षवर्धन पाटलांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी विसरू नये.
त्या इंदापूरमध्ये आप्पासाहेब जगदाळे यांना तुतारीचे उमेदवार असं घोषित केले जातील अशी चर्चा असून तशी कामाला लागल्याची माहिती मिळत आहे. जर ते उमेदवार असतील तर काय नेमकं तुमची भूमिका काय असेल?
नाही, आदरणीय साहेब, आदरणीय ताई, आदरणीय रोहितदादा ज्यांना उमेदवारी देतील त्याची आम्ही कामं करणार. कोणी का उमेदवार असा ना, XYZ कोणी आ
तुम्ही विधानसभेला इच्छुक आहे का? तुम्ही विधानसभेला इच्छुक आहे?
का राहू नये? कुणाला वाटतं आमदार होऊ नये, कुणाला वाटतं पंचायत समिती सदस्य होऊ नये, कुणाला वाटतं ZP सर्व सदस्य होऊ नये, कुणाला वाटतं कुणाचं काय महामंडळ मिळू नये. प्रत्येकाला राजकारणात जो राजकारण करतो त्याला प्रत्येकाला काही ना काय आशा असते.
म्हणजे तुम्ही विधानसभेसाठी जर उमेदवारी पक्षाने दिली तर लढायला तयार?
हो, 100% लढणार, कारण साहेब ज्याच्या डोक्यावर हात ठेवतील तो आमदार होणार आहे इंदापूर तालुक्याचा. आणि लोकसभेला पाहिले तुम्ही, नगरचे लंके असतील सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, आणि त्यांच्यापेक्षा नाशिक मोजून जे भगरे गुरुजी निवडून आलेत ते तर अतिशय सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. काल तुम्ही सर्वांनी पाहिले की लोकसभेला विरोधी पक्षाकडून पैशाचं वाटप झालं होतं मोठ्या प्रमाणामध्ये. पैशाचं वाटप झालेलं असताना सुद्धा लोकांनी त्यांचंच पैसे घेऊन सुप्रियाताईंना मतदान केलं. तसं उद्याच्याला सुद्धा आदरणीय साहेबांनी एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता दिला आणि ही समोरची दोघं जर पैसेवाले असतील आणि त्यांनी किती जरी पैशाचं वाटप केलं तरी त्यांचेच पैसे घेऊन हे इंदापूर तालुक्यातील जनता हे साहेब देतील त्या उमेदवाराला मतदान करतील अशी आम्हाला आशा आहे. आणि का तर त्याला दुसरं कारण आहे की विद्यमान आमदारांनी पैसे वाटप करू दे त्याला सुद्धा भ्रष्टाचाराचा कलंक आहे, आणि हर्षवर्धन पाटलांनी जरी पैशाचं वाटप केलं तर त्याला सुद्धा कलंकच आहे. त्यामुळं इंदापूर तालुक्यातील जनता अतिशय सुज्ञ कालच्या लोकसभेच्या निवडणुकीतून सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि इंदापूर तालुक्यातील हा जो मतदार आहे तो मतदार आदरणीय साहेबांच्याच पाठीमागं उभा राहणार आहे. ही सुद्धा तुम्हाला उद्याच्या ज्या विधानसभेची इलेक्शन असू द्या, तुम्हाला उद्या जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगरपालिका असू द्या, सगळ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हे सर्व चित्र दिसून येईल.
बापू, गेल्या आठवड्यात बॅनरबाजी बघितली, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांचा सुद्धा बॅनर आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे महाराष्ट्रवादीमध्ये कुठेतरी फूट पडली असं वाटतंय का?
मला तुम्हाला सर्वांना सांगायचं की गारटकर दादांसारखा एक चांगला आणि कार्यकर्त्यांना ताकद देणारा नेता इंदापूरमध्ये आहे आणि अशा नेत्यांवर फार मोठा अन्याय झालेला आहे. त्यांना प्रत्यक्षात 10 वर्षापूर्वीच विधानसभेची उमेदवारी मिळायला पाहिजे होती, पण उद्याच्याला जरी त्यांना त्यांच्या पक्षाने विधानसभेची उमेदवारी दिली तर आम्ही त्यांचं अभिनंदन करू, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, पण त्यांचा तरी उद्याच्याला विचार व्हावा अशी आम्हाला अपेक्षा आहे.
त्यांनी पवार साहेबांवर सुद्धा टीका केल्या, तरी तुम्ही त्यांच्या बाजूने हे करता, त्यांचं समर्थन करता.
कुठं समर्थन नाही, आम्ही त्यांच्या पक्षाने, दादा वैयक्तिक स्वभावाने चांगला आहे, कारण ते जिल्हा अध्यक्ष होते, मी तालुका अध्यक्ष होतो, आम्ही संगट 6 वर्षे काम केलेले आहे, त्यांचा स्वभाव मला माहिती, त्यामुळे त्यांच्या पक्षाने जर त्यांना तिकीट दिलं तर आम्हाला काय अडचण आहे?
त्यांच्यावरती कोणी अन्याय केला बापू? बापू
बापू, कधी कधी प्रवीण भैयांचं नाव पुढे येतं, प्रवीण भैयांचं नाव पुढे येतं, मात्र प्रवीण भैया लगेच युटर्न मारतात.
तुमच्या पक्षात आलं तर मिळालं.
एकेकाळी असे म्हणाले की मला घड्याळापेक्षा तुतारी बरी वाटते आणि लगेच दुसऱ्या दिवशी म्हणाले की नाही आता घड्याळच. तर अशा प्रवीण भैयांना तुमच्या पक्षानं उमेदवारी दिली का, आणि दिली तर तुम्ही त्यांचं काम करणार, कारण ते शब्द बदलते.
का तर प्रवीण भैया आणि मी स्वतः 70 गावामध्ये आम्ही घोंगडी बैठकीचा कार्यक्रम केलेला आहे आणि प्रवीण भैयाच्या मनामध्ये ताईंच्या बाबत, आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीत कुठेही शंका कुशंका नव्हती. जर त्यांना ताईंचं काम करायचं नसतं तर ते 70 गावात प्रचाराला आले नसते. त्यांना ह्या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी त्यांच्यावर फार मोठा प्रेशर टाकला. त्या बाबतीत आमच्या सगळ्या त्यांच्याशी चर्चा झाल्या आणि त्यानंतर ते प्रचारापासून अलिप्त राहिले. पण त्यांना एवढं प्रेशर होतं, तुम्ही सर्वांनी पाहिलंय, तुम्ही सगळ्यांनी छापलंय की राज्याचे गृहमंत्री स्वतः त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी त्यांना पुढं घालून सभेला आणलं. म्हणून शेवटी माणसाचं मन जुळणं महत्त्वाचं असतं. जिथं मन जुळत नाही तिथं किती जरी वरून वरून दाखवलं तरी आतनं तुम्ही आम्ही सर्व जनता ती करत असते, सर्वसामान्य जनतेने केलंय. मग ते बी एका भागा आमच्या जिल्हा परिषदचे सभापती होते, त्यांनी बी इंदापूर तालुक्यामध्ये विकासाची कामं केलीत आणि त्यांनी 70 गावांमध्ये प्रचार केला, ते आम्ही नाकारू शकत नाही.
ज्या प्रदीप गारटकरांनी प्रवीण मानेंना दूर नेलं, तुमच्यापासून दूर नेलं, तुम्ही त्यांचं समर्थन करताय, हे कितपत योग्य आहे?
फडणवीसांनी प्रेशर टाकलं.
कुठं आम्ही समर्थन केले?
आता तर तुम्ही त्यांची
70 गावात प्रचार काय आम्ही सांगायचं नाही का बाबा आमच्या बरोबर 70 गावात प्रचार केलाय?
नाही नाही, मी काय म्हणतोय, प्रदीप गारटकरांनी प्रवीण मानेंना तुमच्यापासून दूर नेलं आणि त्याच प्रदीप गारटकरांचं तुम्ही कौतुक करता.
नाही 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 ते नाही.
प्रत्येक इलेक्शन वेगळं वेगळं असतं. आताच तुम्हाला सांगितलं, लोकसभा वेगळी असते, विधानसभा वेगळी असते, जिल्हा परिषद वेगळी असतं, पंचायत समिती वेगळी असते, नगरपालिका वेगळी असते. राजकारणात कुणी कुणाचं उक्तं घेतलेलं नाही, कोण कुठल्या पक्षात आहे. तुम्हाला 1 तारखेच्या पुढं तुम्हाला रोज बातम्या छापावं लागणार आहेत. आज ह्यांनी पक्ष सोडला आणि उद्या त्यांनी पक्ष सोडला. त्यामुळं एक साधं सोपं उदाहरण, जे अजितदादा भाजपवरती टीका करत होतं ते अजितदादा कधी तुम्हाला भाजपबरोबर जातील असं वाटलं होतं का? आणि तशी परिस्थिती राजकारणामध्ये असते. उद्या राजकारणात काही होऊ शकतं.
कोण?
नेते लोक.
कुठलाही नेता असू द्या, जो तो स्वतःचं भवितव्य आधी पाहत असतो आणि त्याप्रमाणे तो त्या मतदारसंघामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये निर्णय घेत असतो.
तुम्ही म्हटला फडणवीसांनी प्रेशर आणलं, नेमकं कसलं प्रेशर आहे त्यांच्यावरती? काय ते काळवेळ केले काय मानले?
आता ते त्यांनाच माहिती, फडणवीसाला माहिती, आपल्या तुम्हाला आम्हाला तरी काय माहिती सांगा.
बापू, तुम्ही आता बोलताना म्हणला की प्रदीपदादा गारटकरांवर नेहमी अन्याय झालाय. नेहमी अन्याय कुणी केलाय नेमका?
ते त्यांचा पक्ष ठरवल, त्या पक्षात त्यांना माहिती, गारटकर दादाला सर्व माहिती.
तुम्ही म्हणलं ना अन्याय केलाय त्यांच्यावर.
मग त्यांच्यासारख्या कार्यकर्त्याला 10 वर्षापूर्वीच आमदार पद मिळायला पाहिजे होतं. मग कुणी अन्याय केला? त्यांच्या पक्षाने केला का त्यांच्या नेत्याने केला? आपण कसं सांगायचं?